संजय राऊतने आजही ठरल्याप्रमाणे ढुंकण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले होते, अमित शहा साहेबाला भेटले, मग त्यांनी सांगितलं की माझा पक्ष लागला तर विलीन करा, परंतु मला मुख्यमंत्री करा. हे सगळं जे पाहिलं ना, ते ना संताजी धनाजी दिसतात का काय, असं एक प्रश्न चिन्ह आहे. मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं. आम्ही जे काही त्यांना टोचलेलं आहे त्याची जखम आजही त्यांची भळभळते. आणि म्हणून सकाळी उठलं का एकनाथ शिंदे, दुपारी उठलं का एकनाथ शिंदे, मेळावा असला का एकनाथ शिंदे, संध्याकाळी झोपताना एकनाथ शिंदे, मग त्यांची ती दाढी, मग त्यांनी त्यांचा असलेला करिश्मा, यावरच त्यांची असं एकंदरीत टार्गेट हा एकनाथ शिंदे साहेब असतात. शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं 2.5 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी त्यांना जी काही त्यांची भूमिका मांडली होती, त्यामुळं त्यांची गेलेली सत्ता ही आजही त्यांना स्वस्थ बसू देत नाही. आमचा चान्स या माणसाने हुकवला, आम्हाला सत्तेतून या माणसाने खेचलं. आणि हे तुम्ही अनेक भाषणातून पाहताय. माझी खुर्ची ओढली, माझी सत्ता खेचली, माझ्याशी गद्दारी केली, मग काही त्यांचे सुपुत्र किंवा आणखीन काही जे चेले चपाटे, मग 50 खोके ओके, या सगळ्या वल्गना करून थकल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अमित शहा साहेब दिसतील, ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेब दिसतील, त्या त्या ठिकाणी जर एकनाथ शिंदे साहेब गेले तर त्यांची बंद खोली आड चर्चा झाली. मग यांनी आता सत्तेसाठी एकनाथ शिंदे आता लाचार झालेत, ते आता मागे पडलेत, एकनाथ शिंदेला आता भाजप संपवणार, अशा अनेक प्रकारच्या स्टोऱ्या हे रोज रोज करत असतात. आणि त्यातलीच एक स्टोरी आज संजय राऊतनी त्याच्या मनातली मळमळ ही बाहेर काढायचा प्रयत्न केलेला आहे. मागेही आम्ही सांगितलं होतं की हा संजय राऊत सारखा वेडा माणूस, ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे, परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून हे या मूर्ख माणसासाठी मला वाटतं आपणही सर्व सगळ्यांनी हे वेळ घालू नका. याचं काम बडबडणे यात Maharashtra जाणतोय. या पक्षाचे उबाठाचे जे शकले झालेली आहेत त्याचा त्याला कारणीभूत असलेला माणूस एकमेव तो असल्यामुळं त्याला ती धडपड आता दुसऱ्या पद्धतीने मुझे गिनो, मला कुणीतरी माझं माझं अस्तित्व ठेवा, अशा पद्धतीचा त्याचा प्रयोग चालू आहे. पुन्हा मी त्याच स्टेजवर आहे असं समजायचा त्याचा तो मूर्खपणा त्यांनी आज सिद्ध केलेला आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेब महायुतीमध्ये अत्यंत मजबूतीने उभे आहेत, अत्यंत चांगलं काम चालू आहे आणि अशा ह्या सगळ्या गोष्टीवर आम्हाला लक्ष द्यायला वेळ सुद्धा नाही.
त्यात संजय राऊतांनी तुमचा एक व्हिडिओ ट्विट केला आहे.
शिरसाट साहेब, आपण वारंवार अडचणीत येत असताना पाहायला मिळत आहे, कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे. तुमच्या घरातला आहे का नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
कधीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओचा काय संदर्भ आहे?
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहे त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते. मला आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात, असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्स, माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठं तरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूम मध्ये, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
तुमच्या घरात
आपल्या बेडरूम मधला
हा, हे यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री 2 नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome. एखादा व्हिडिओ काढला असेल त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरलात का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःच कॅरेक्टर थोडस जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलच आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काही शोध लागलाय का?
पैसे आहेत का?
कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे?
पण बेडरूम मधला व्हिडिओ असणं ही मोठी गोष्ट वाटत नाही का तुम्हाला?
त्यामध्ये जी पैशांनी भरलेली
बेडरूम मधला व्हिडिओ असणं तुमच्या बेडरूम पर्यंत येऊ शकतात
म्हणजे तुमच्याच घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
मी त्याच्यावर चर्चा करत नाही, मला त्याच्यावर काही इतका आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
असे
ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅग
अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणत आले का? ते अहो, प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग,
त्यात तथ्य आहे का?
या बॅगेत पैसे आहेत हे तथ्य आहे का?
पण त्या बॅगेत त्यांचं काय होतं?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याच्या आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा व्हिडिओ असेल हा?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का?
तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ असेल?
त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे.
म्हणजे काय बोलते
कधीचा व्हिडिओ आहे साधारण?
कधीचा हा व्हिडिओ आहे?
किती जुना व्हिडिओ आहे, कधीचा आहे?
माहित नाही हो. आता कितीतरी आपण आलो असेल काय लक्षात
म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून दाखवण्यात येतोय की आतापर्यंत?
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतं?
गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे. गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाईम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओ मध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग अशी असली असणे
आपल्याला नोटीस पण आली आहे.
सातत्याने टार्गेट करण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
साहेब, पण त्या बॅगेत पैसे दिसत आहेत.
अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो.
सर, आप क्या कहेंगे कि
साहेब, सामाजिक न्याय विभागाच्या वंचित
अरे कैसे हो सकते हैं, ऐसा कभी होता है?
वीडियो की सच्चाई क्या है सर? वीडियो की सच्चाई बताएं।
वीडियो की सच्चाई क्या, मैं कहता मैं ट्रैवलिंग करके आया हूँ, कपड़े निकाल के बेडरूम पे बैठा हूँ, मेरा डॉग मेरे साथ में है और वहां वो बैग छोड़ दिया है. अब शायद घर के लोग चाय बनाने गए होंगे, किसी ने वीडियो निकाला होगा. ये इतना उसमें का तथ्य है.
क्या वीडियो बनाया गया है क्या?
पता नहीं भाई, ये काम जो रिक्शा में लोग रहते हैं वही लोग ऐसे काम कर सकते
या व्हिडिओमध्ये
संजय राउत का दावा है.
हे पैसे दिसतायत सर त्या व्हिडिओमध्ये.
पैसे दिसत आहेत. या व्हिडिओ
तुम्ही म्हणताय कपडे, पण त्यात पैशांच्या नोटा दिसतायत, बंडला दिसतायत.
हैं. हे मला याची कल्पना नाहीये. हे कोण दाखवत आहे त्याला विचारा तुम्ही. माझ्याकडे जी बॅग तुम्ही तिचा पहिले व्हिडिओ दाखवला, पहिले अशी उघडी बॅग दाखवली, आता आडवी बॅग दाखवतायत, मला त्याच्यावरती कल्पना नाही.
सर, हाच व्हिडिओ शेअर केलाय, हाच व्हिडिओ तुम्ही शेअर केलाय, त्यात आडवी बॅग आहे.
सर, जानबूझ के लगा है.
क्या आपका नाम खराब करने की कोशिश की जा रही है?
एक इस तरह से आरोप हो रहा है और आज ये वीडियो आया है और जब सदन शुरू है, क्या लगता है इसके पीछे कौन है? विपक्ष है कि आप ही के पार्टी के या महायुति के लोग हैं?
अरे कोई लोगों को अपना काम, अच्छा काम दिखता नहीं है. उनको लगता है कि जानबूझ के इनको टारगेट किया जाए, कुछ बोला जाए, जिससे ये क्लच में आ जाएंगे, इनके ऊपर कुछ तो कार्रवाई होगी. ऐसा नहीं होता. आप काम अच्छा करो, जो काम अच्छा करता है उसी को लोग बदनाम करने की कोशिश करते हैं. इसलिए मुझे इसकी कोई चिंता नहीं है. और ये जो रिकामे लोग हैं, जिनको सिर्फ लोगों के एंगल से फोटो देखना, कौन क्या कर रहा है, दूरबीन लगाना, यही ये लोगों का धंधा है और इसके लिए मैं उसके ऊपर ज्यादा कमेंट्स नहीं करता.
सर, संजय राउत जिस तरह की बातें कर रहे हैं, उसको लेकर आप क्या कहेंगे?
बेडरूम के वीडियो बाहर आते हैं और उसको विपक्ष के पास पहुंच जाते हैं, इसको आप कैसे देखते हैं?
उसके बारे में मैंने कह चुका हूं कि ये जो है किसी ने निकाला होगा, पता नहीं, कोई कार्यकर्ता आते रहते जाते रहते, किसने निकाला उसके बारे में मुझे जानकारी नहीं.
क्या शिंदे साहब को अडचण में लाने की कोशिशें हो रही है?
थाने में बेड भी आरक्षित रखी है, थाने में आपने कुछ बेड भी आरक्षित रखी है, किसके लिए किया और कैसे कैसे क्या आगे का एक्शन था?
क्या क्या क्या?
थाने में आपने कुछ बेड आरक्षित रखी है, आपने
संजय राउत के लिए.
थाने में?
हाँ, ठाणे में.
थाने में तो रखिए ना. तो वो जो थाने में हमने तो पहले हम देखो इसको पागल बन के दौरे आते थे. हमने पहले भी कहा कि थाना में जो पागल का जो अस्पताल है उसमें उसके लिए एक बेड रखा है, लेकिन अभी हमें अभी लगता है कि इसको पकड़ के जकड़ के बांध के लाके इसको एडमिट करना पड़ेगा. इसलिए इसके बारे में ज्यादा सोचो मत. ये बेवकूफी भरे ऐसे वीडियो दिखा के, अरे 5-25 लाख रुपए का वीडियो क्या दिखाता है ये? इसमें क्या क्या मिलने वाला है?
सर, 5-25 लाख में
सर, एकनाथ शिंदे दिल्ली में भी जाकर आए.
नहीं नहीं, अगर उसमें का दिख नहीं रहे तुमको, इसमें क्या है, क्या है, क्या कुछ है?
दिल्ली में जाकर आए.
कुछ भी दिखाने का, कुछ तो भी किसी को बदनाम करने का, ये साजिश उसको चलती आ रही है और इसके ऊपर उसका पेट पानी चलता है.
सर, क्या ये
पेट जो भरता है, खाना जो खाता
एकनाथ शिंदे
अनअकाउंटेड मनी माना जाए?
है, यही कहने से ऐसे काम कारनामे की वजह से उसका पेट भरता है. और वो जिसका पेट भरने के लिए वो करता होगा, बेचारे को हमारा शुभेच्छा है.
सर, एकनाथ शिंदे दिल्ली जाकर आए, अमित शाह से मिले, उन्होंने
सर, दिल्ली में भी गए थे एकनाथ शिंदे, उसी के बाद इस तरह के आरोप हो रहे हैं.
ये कहा जा रहा है
वो कह भी रहे हैं कि अमित शाह से क्या क्या बात हुई. संजय राउत के इन सारे आरोपों पर क्या कहना
आपको IT का नोटिस आया.
देखिए देखिए, एक बात ख्याल में रखो, एकनाथ शिंदे साहब जब भी दिल्ली में जाते हैं, एकनाथ शिंदे साहब जब भी मोदी साहब को मिलते हैं, एकनाथ शिंदे साहब जब पुणे में अमित शाह साहब को मिलते हैं, उस टाइम इनके पेट में जो दर्द होता है उसके वजह से इनकी जो बातें दोनों में आपस में होती है उसके बारे में भी इनके कमेंट्स चालू है. एकनाथ शिंदे साहब ने अमित शाह को ये बोला है कि हमारी पार्टी हम विलीन करते हैं, लेकिन हमको मुख्यमंत्री पद दो. ये बातें, ये बेवकूफ जैसी बातें सिर्फ संजय राउत ही कर सकता है. हमने जो उनको दर्द दिया है 3 साल पहले, जो उनको चुभन हो रही है, वो आज भी ठिकाने पे नहीं आए. उनके नेता भी हर टाइम सवेरे शाम रात दोपहर एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे नाम की माला वो जप रहे हैं और उनको टारगेट करने का जो भी चांस मिलेगा वो टारगेट करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन इसमें वो कामयाब नहीं हुए.
सर, पैसे तो अलग अलग.
परब आणि देसाई बाचाबाची असो किंवा आज नीलम गोऱ्हे आणि संजय यांची बाचाबाची. आता आज काही टीका केली संजय राऊत, तुम्हाला तुमच्या पक्षाला किंवा तुमच्या पक्षातील नेत्यांना कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय?
अहो, राजकारणामध्ये चालतंय. यांच्या बदनामीमुळे आम्ही बदनाम होणार आहोत का? आम्ही मर्दासारखे लढणारे आहोत, आम्ही पळणारे नाही. आम्हाला गरज नाही पडत अशी. ज्याच्या मागं धाव त्याच्या मागं धाव, कधी सिल्वर ओकवर जा, कधी आणखी पुन्हा राहुल गांधीला भेटायला जा, कधी आणखी कुठं जा. हे धंदे आम्ही केलेले नाहीत. आम्ही जे करतो बजावून करतो, ठोक बजा के करते काम. म्हणून आम्हाला चिंता त्याची नाहीये. कोण काय बोलतोय याची चिंता आम्ही कधी केलेली नाही. राजकारण हा आमचा धंदा नाही.
सर, पैसे, सर सर सर, पैसे तो लीगल भी हो सकते हैं.
आम्ही गेले 2-2.5 वर्ष, नुसतं आम्ही नाही तर 33 देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, 50 खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं सरळ सरळ हा जो व्हिडिओ घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता, ती ऍडव्हर्टाईज पण चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची. कारण आता आपण पाहतोय की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना, बुक्केबाजी करताना, आज एकतर खोकेसोबत बसले, म्हणजे त्या बॅगमध्ये काय आहे आता त्याचा बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहे, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार. पण जी आयटीची नोटीस आलेली आहे खूप उशिराच आली आहे, पण आता ह्या आयटीच्या नोटीसवर त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखर भाजप याच्यावर कारवाई करणार हे आता बघण्यासारखं आहे.
तर काल त्यांना IT त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, पोलिसांनी स्वतः जाऊन तिकडे चौकशी करायला पाहिजे.
कालच आयटीची नोटीस आली तरी अजून आयटीत फिरतायत, म्हणजे फरक यांना पडलेला नाहीये. काल कोणाला कोणाला नोटीस आल्या, कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून, आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं याची यादी आपल्या सर्वांकडे आहे. पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे. खरोखर जर मुख्यमंत्री महोदयांना कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो.
जिथे शिरसाट स्वतः म्हणतायत की पैसे कुठून आले, हा व्हिडिओ कोणी केला, याबाबत मी स्वतः चौकशीची मागणी करणार आहे.
सर, संजय गायकवाड यांचा चक्क मारहाणीचा व्हिडिओ.
माझ्या घरी कुठं अशा पद्धतीने कोणी व्हिडिओ केलाय तर तेच पुढे चौकशी.
हे उलट चौकशी करतील ठीक आहे, करू दे, पण जे चौकशीत किंवा त्या व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच्यावर चौकशी होणार की नाही? आणि जे समोर तुमचे दिसतायत, जे फोनवर बोलताना तुम्ही काय डोळे झाकून फोनवर बोलत होता, मग दिसतंय कसं? सगळीकडे तो कॅमेरा फिरतोय, तो दिसतोय कसा?
आदित्यजी,
बघा, एकंदरच तुम्ही बघा, सगळेच म्हणजे ते टाचणी मारणारे, ते टॉवेल मध्ये बसलेले, ज्यांच्या खाकीत टॉवेल असतो, मग परवा तो बुक्के मारणारा आमदार, माझा, हे सगळे बनियनची ऍडव्हर्टाईज करायला लागलेत का?
आदित्यजी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दावे शिरसाटजी करतायत.
अश्लीलताची कारवाई झाली पाहिजे खरं तर.
एका ठिकाणी वेगळं म्हणतात की ते पैसे माझे होते, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तर दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे.
नाही नाही नाही, पैसे त्यांचे होते ना.
वेगवेगळे दावे.
नोटबंदीनंतर कारवाई काय हे होतं, लिमिट 2 लाखापर्यंत आहे, 2 लाख की जास्त आहे त्याच्यात. नोटबंदीनंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे, ह्यांच्यातून, ह्या कायद्यातून शिरसाटांना सूट आहे का?
सर, संजय गायकवाड संदर्भात आता मरीन लाईन पोलीस स्थानकामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर एखादा आमदार इतका राजरोसपणे मारहाण करताना व्हिडिओ समोर आल्यानंतर अदखलपात्र गुन्हा दाखल होतो.
बघा, ही मारहाण ही विधान भवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे. खरं तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, कारवाई नाही झाली तर सगळेच आमदार असे हात उचलू शकतात का? ही मुभा आम्हाला सगळ्यांना आहे का? आणि जर एखाद्या आमदाराच्या खाण्यामध्ये काहीतरी गडबड झाली आणि म्हणून तो असे बुक्केबाजी करू शकतो, उद्या लोक रस्त्यावर उतरली, ज्यांचे रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, जिथे पूल पडत आहेत, जिथे ट्रेनचे ऍक्सिडेंट होत आहेत, सगळे असे कारवाई करायला लागले तर त्यांना पण अशी मुभा मिळणार आहे का? ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे.
असं आहे की संजय राव राऊतांनी जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्या संदर्भामध्ये संजय शिरसाट जर असं म्हणत असतील की एका बॅगेमध्ये कपडे आहेत ते माझे आहेत आणि दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे ते मला माहित नाही, पण ती बॅग त्यांच्या रूम मध्येच आहे ना, मग त्यांच्या रूम मध्ये असलेल्या बॅगेमध्ये सरळ सरळ पैसे दिसत आहेत आणि मग ते जर पैसे त्यांचे नसतील तर असं मला वाटतं की त्यांनी ते पैशाची बॅग आहे ती तशीच्या तशी कुठल्या तरी एखाद्या शिक्षण संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या अपंग संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला दानधर्म करून टाकावी. ही माझी बॅग नाही, हे दिसणारे पैसे माझे नाहीत आणि म्हणून हे पैसे मला मिळालेले आहेत, ते माझ्या लक्षात आलेले आहेत, त्यामुळं मी ह्या पैशाचा दानधर्म करतोय आणि पुण्य मिळवावं.
भास्कर शेठ, हा जो व्हिडिओ आहे हा पोलिसांनी काढलाय, पत्रकारांनी काढलाय, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी काढलाय की आणखी एका खास व्यक्तीने काढलाय? तुमचं मत काय?
असं आहे ह्याच्यामध्ये की तुम्ही गेल्या या Maharashtra मध्ये काय चाललंय काय, ज्या जनतेनं या Maharashtra मध्ये या लोकांचं सरकार निवडून आणून दिलं त्या जनतेला पश्चाताप होत असेल धावायला हवा. एक मंत्री शेतकऱ्यांच्या बद्दल अतिशय घाणेरडे उद्गार काढतो, एक सत्ताधारी पक्षाचा आमदार अगदी तुमच्या बायकांच्या अंगावरची साडी, बहिणीच्या अंगावरची साडी, <clears throat> पत्नीच्या अंगावरची साडी, आईच्या अंगावरची साडी माझ्या बापानं दिली म्हणतो, पायातल्या चपला माझ्या बापानं दिल्या म्हणतो, तुम्ही जे खाताय जेवताय ते माझ्या बापानं दिलं म्हणून म्हणतो. एक आमदार. दुसरा एक जो मंत्री आहे भाजपाचा, तो तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना वाटेल त्या घाणेरड्या शिव्या देतो.
घाणेरड्या शिव्या देतो. एक आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा, तो पवार साहेबांसारख्या एका सिनियर माणसाच्या कुटुंबाबद्दल काहीही बोलतो, काहीही बोलतो. एक आमदार आहे, मंत्री आहे, तो असा टॉवेलवर बसलाय आणि ते स्वाहा फट स्वाहा हम वगैरे वगैरे जे काय आहे अंगारा फुकण्याचं काम करतो. एक मंत्री आहे, तो आता तुम्ही बघताय की असा उघडा बब्ब बसलाय, हातामध्ये सिगारेट आहे, बाजूला पैशाची बॅग ओपन आहे, ओपन आहे. ही मस्ती सत्तेतून आली.
एक मारहाण.
ही मस्ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये, जे यांना एकदम तो काही जनाधार नाही म्हणता येणार, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यांचे आमदार निवडून आलेल्यामुळं ही मस्ती आली. आणि विरोधी पक्ष हा संख्येनं थोडा आहे आणि त्या विरोधी पक्षाचा आवाज सकाळ संध्याकाळ दाबला जातोय, त्यामुळे ही अशा पद्धतीची रोज Maharashtra च्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात आहेत.
हा व्हिडिओ काढला कोणी असेल?
एक यांची सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणते की वारीमध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं प्रियांबल वाटलं म्हणून त्यांना नक्षलवादी ठरवते. अशा पद्धतीचं हे सगळं चालू आहे. आणि म्हणून मला वाटतं की जनतेनं विचार करायला पाहिजे की आपण यांना या ठिकाणी आणून काय केलं.
जर तो व्हिडिओ जर आपण बघितला तर संजय शिरसाट त्यांच्या बेडरूम मध्ये टॉवेल आणि बनियनवर बसलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या दोन बॅग आहे, एक बॅग पैशाने भरलेली आहे. अशा याच्यात प्रश्न आम्हाला तुम्हाला हा विचारायचा आहे की हा व्हिडिओ नेमका काढला कोणी? त्यांच्या
असं आहे की परवाच्या दिवशी धुळ्याला अंदाज समितीची बैठक गेली होती, 5.5 कोटी रुपये जमा झाले. किती रुपये? 5.5 कोटी रुपये. त्यातले 1 कोटी 84 लाख रुपये पोलिसांनी जप्त केले अनिल गोटेंच्या तक्रारीवर. ते 1 कोटी 84 लाख रुपयाचा म्हणजे एका माणसाचा तो हिस्सा होता. मग उरलेले 5.5 कोटी रुपये कुठे गेले? 5.5 कोटीतले 1 कोटी 84 रुपये जर दिसले मिळाले तर बाकीचे कुठे गेले? आणि म्हणून त्याचा व्हिडिओ कुणी काढला? यांच्या जवळच्याच माणसाने कुठेतरी काढला असेल. याचा अर्थ यांची जवळची माणसं किंवा हे जे तीन पक्षाचं सरकार आहे, या तीन पक्षाच्या सरकारामध्ये एकमेकाचा पत्ता कापायचं काम सुरू झालं. धनंजय मुंडेचा पत्ता कापून झाला, त्याच्यानंतर जयकुमार गोरेची विकेट पडता पडता राहिली, आणि आता मला असं वाटतं संजय शिरसाटची विकेट पडली पाहिजे याकरता म्हणून त्यांच्या अंतर्गतच राजकारणातून हे सगळं घडतं.
काही
नाही, ती इन्कम टॅक्सची नोटीस संजय शिरसाटना आली, त्यांनी कबूल केलं, पण त्या इन्कम टॅक्सच्या लोकांना ही उघडी बॅग दिसत नाही का? ती कशी दिसत नाही? नुसती नोटीस देऊन कशी भागतात? ज्यांच्याकडे पैसे नाही ते दिसतात आणि आहेत त्यांना दिसत नाहीत. ओके.